हॅलो फ्रेंड, सो आज आहे डे थ्री मिनी व्लॉगचा आणि दिवसभर सगळं शूट करून ठेवलं होतं मिनी व्लॉग टाकायला आणि आता संध्याकाळी मला सुट्टी होती
थ्री. सगळं शूट केलं. सो थोडे थोडे क्लिप्स सगळे शूट केले होते आम्ही. आणि एक तर आम्ही निघालो उशिरा फिनिक्स मॉलला यायला आणि झाला असं
आणि आणि मला सुट्टी होती म्हणून म्हटलं आज चक्कर मारूया, म्हणून फिनिक्स मॉलला आलो. इथे थोडीशी शॉपिंग केली, के एफ सी खाल्लं, आता नवीन आलेलं पिझ्झा ट्राय केलं आणि त्याचे पण सगळे शॉर्ट्स घेतले, सगळं झालं. पण आता वाजलेत अकरा आणि इथून आम्हाला घरी जायला लागतो एक तास, म्हणजे बारा साडेबारा तर घरी जायलाच होतील.
मग तिथून पुढं आम्हाला ते एडिट करायचे, ब्लॉग्स मर्ज करायचे, मग तिथे व्हॉइस ओव्हर टाकायचा.
आणि तिथून पुढे व्हॉइस ओव्हर टाकायचा आणि ते पोस्ट करायचं.
किती स्ट्रगल आहे गाईज, आम्हाला आता कळतंय हळूहळू. पण
पण आम्ही घेतले चॅलेंज वन थाउजंड सबस्क्रायबरचं की रोज आम्ही एक तरी मिनी व्लॉग टाकणार म्हणजे टाकणारच.
आणि आम्हाला स्ट्रीक तोडायची नाही आहे ती, त्यामुळं फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही हाच व्हिडिओ टाकणार आहे.
आणि म्हणून इथूनच आज सो आजच्या दिवस ॲडजस्ट करून घ्या, उद्यापासून नक्की मिनी व्लॉग एखादा टाकते मी.
<laughs>
पण स्ट्रिक तोडायची नाहीये म्हणून म्हटलं एक तरी व्हिडिओ शूट करून टाकला पाहिजे आपण.
येस,
आणि आम्ही जरा स्ट्रगल करतोय, सो तुम्ही पण आम्हाला सपोर्ट करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आज झाले subscriber two ninety two I think.
to दोनशे ब्याण्णव.
So पाच सबस्क्रायबर वाढले. So thank you so much त्या पाच जणांना ज्यांनी आम्हाला आज सबस्क्राईब केले.
yes,
तुम्ही अजून सबस्क्राईब
लवकरच तीनशेचा टप्पा पूर्ण होईल, उद्या परवा मे बी.
सो तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमचे मिनी व्लॉग्स बघायला, मोठे व्लॉग्स बघायला तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि नेहा ऋग्वेद व्लॉग्स चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.